नमस्कार मंडळी, मी Ashok Gupte घेऊन आलो एक कविता तुमच्यासाठी. शीर्षक आहे कवितेचं, एक कविता तुझ्यासाठी. एक कविता तुझ्यासाठी. तुझ्याबद्दल लिहिताना कीबोर्डवर बोटं टेकवताच, तुझ्याबद्दल लिहिताना कीबोर्डवर बोटं टेकवताच निर्जीव स्क्रीनचा होतो बगीचा, वेगवेगळ्या फुलांनी फुललेला आणि गंधांनी दरवळलेला. तुझ्याबद्दल लिहिताना कीबोर्डवर बोटं टेकवताच निर्जीव स्क्रीनचा होतो बगीचा, वेगवेगळ्या फुलांनी फुललेला आणि गंधांनी दरवळलेला. कधी होतो स्क्रीन सद्गुरूंचे भाळ, कधी होतो स्क्रीन सद्गुरूंचे भाळ, तर कधी आभाळ तारका दलांनी फुललेलं, इंद्रधनुष्यांनी खुललेलं. कधी होतो स्क्रीन सद्गुरूंचे भाळ, तर कधी आभाळ तारका दलांनी फुललेलं, इंद्रधनुष्यांनी खुललेलं. हळूहळू आसमंत होतो जुळूजुळू वाहणारी नदी प्रकाशाची. हळूहळू आसमंत होतो जुळूजुळू वाहणारी नदी प्रकाशाची. तुझा सहवास, तुझा सहवास शेकडो मोगऱ्या मोगऱ्यांचा सुवास, तुझा सहवास शेकडो मोगऱ्यांचा सुवास. तुझ्या सोबत चढण होते उतार, तुझ्या सोबत चढण होते उतार, सहज करतो मी ती पार. तुझ्या सोबत चढण होते उतार, सहज करतो मी ती पार. होतात फुलं वाटेतील दगडधोंड्यांची, होतात फुलं वाटेतील दगडधोंड्यांची, वाढते गोडी प्रवासाची. तुझ्या सोबत वाढते गोडी प्रवासाची. तू भेटतोस कडकडून, तू भेटतोस कडकडून कधी एखाद्या तेजपुंज तिन्ही सांजेला. तू भेटतोस कडकडून कधी एखाद्या तेजपुंज तिन्ही सांजेला. कधी मठात कधी मंदिरात, कधी मठात कधी मंदिरात, कधी एकांतात तर कधी गर्दीत, कधी एकांतात तर कधी गर्दीत, तर कधी अचानक, तर कधी अचानक एखाद्या बारमध्ये, तर कधी अचानक एखाद्या बारमध्ये. मग पडतो बाहेर तृप्ताहून साक्षी भावानं, मग पडतो बाहेर तृप्ताहून साक्षी भावानं तुझ्याच सोबत. मग पडतो बाहेर तृप्ताहून साक्षी भावानं तुझ्याच सोबत. आयुष्य नादमय, नशील आणि नृत्यमग्न करण्यासाठी, आयुष्य नादमय, नशील आणि नृत्यमग्न करण्यासाठी. कर आयुष्यभर अशीच आनंदाची बरसात, कर आयुष्यभर आनंदाची अशीच बरसात आणि सर्व संकटांवर मात, आणि सर्व संकटांवर मात, आणि सर्व संकटांवर मात. धन्यवाद.